कर जा? जा नहीं, नहीं, काम करतात हो। ते दीपक केसरकर बाहेरचे नाहीत का मुंबईचे पालकमंत्री कसे आले दीपक केसरकर नाही नाही मुंबई दीपक केसरकरनी काम करून आहे ना दीपक केसरकर सावंतवाडीचे आहेत ना त्यांनी सावंतवाडी ते असतात कुठे त्यांनी आधी सावंतवाडीत राहावं ते मुंबईत जातात ऐका ना ऐका ना बोलण्यात जर मला महाराष्ट्राचं मंत्रीपद मिळालं असतं मी महाराष्ट्रावर फिरलो असतो दीपक केसरकरांनी आपली मर्यादा ओळखावी त्यांना चुकून ते एक आमदार आहेत एक आमदार असताना त्यांना मंत्रीपद मिळालं पण त्यांनी सावंतवाडीत काम करावं ते महाराष्ट्रावर कशाला फिरतात दिल्ली आणि महाराष्ट्र कशाला फिरतायत काही लोक पुढाऱ्याला कुठचं बंधन नसतं मर्यादा नसते जेवढं काम करता येईल न्याय देता येईल तर दीपक केसरकरनी याच्यामध्ये पडू नये दीपक केसरकर आता एक्सपायरी डेट आहे संपलेला आयुष्य जर ते असं बोलत असतील जर जनतेला न्याय मिळवून देण्याचं सोडून जर ते त्या ठिकाणी टीका करत असतील लुडबुडची भाषा करत असतील तर त्यांनी पहिला पालकमंत्री जुने ते, ते पालकमंत्री होते आता मंत्री आहेत त्यांनी त्यांनी लोकांना न्याय द्यावा मी त्यांच्या भाषेमध्ये नव्हतो पण जर त्यांना ही भाषा असेल त्यांची त्यांना काय वाटतं की प्रत्येक वेळी मी लोकांना फसू शकतो आणि रोज लोक फसणार नाहीत फसले तर खूप झालं तुम्ही लोकांना न्याय द्या ना तुमच्या मतदारसंघातला प्रश्न आहे कशाला पाहिजे संदेश पारकर या तुम्ही द्या जनतेला न्याय कोणी अडवलं तुम्हाला एक परप्रांतीय येतात आणि माझ्या एकर एकरमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीवर त्या ठिकाणी अतिक्रमण करतात दावा घेतात तेव्हा केसरकर करतो काय आमदार मंत्री करतो काय त्याचे अधिकार गेले कुठे आणि काय सांगतो लुडबुडची भाषा नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा